Audio Jungle. Audio Jungle.
मी Abraham Adhav, संस्थापक अध्यक्ष, ज्ञानमाता माहिती अधिकार प्रशिक्षण केंद्र, pune. नुकत्याच काही दिवसापूर्वी मिलिंद सरांनी pune महानगरपालिका येथे शूटिंग घेतली होती आणि त्यांना शूटिंग घेण्यास येथील सुरक्षा अधिकारी यांनी विरोध केला होता. ही बातमी आमच्यापर्यंत पोहोचली असता आम्ही माहिती अधिकार अर्ज करून तीन मार्च रोजी मी ऑनलाईन माहितीचा अधिकार अर्ज करून pune महानगरपालिकेमध्ये शूटिंग घेण्याबाबत शासनाचे काय आदेश आहे, शासनाचे काय परिपत्रक आहे, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय यांनी काय नियमावली दिलेली आहे, ऑफिस सेक्रेट ॲक्टनुसार हे प्रतिबंधित क्षेत्र आहे का, याच्याविषयी माहिती अधिकारामध्ये ऑनलाईन माहिती मागवली होती. त्यावर यातील जनमाहिती अधिकारी राकेश विटकर यांनी अशी माहिती दिलेली आहे की सदर प्रकरणी आयुक्तांकडे हा प्रस्ताव ठेवलेला आहे आणि त्यावर अद्याप स्वाक्षरी झालेली नाही. म्हणून मी एक एप्रिल रोजी ऑनलाईन अपील दाखल केले होते. त्याची आज या ठिकाणी नऊ मे रोजी सुनावणी होती आणि या सुनावणीसाठी मी उपस्थित होतो. या ठिकाणी प्रथम अपील अधिकारी जे आपले सुरक्षा अधिकारी राकेश विटकर आहेत, त्यांचे वरिष्ठ अधिकारी हे प्रथम अपील अधिकारी आहेत. कायद्यानुसार राकेश विटकर यांनी सांगितलं की सदर अपील मी चालवणार आहे, परंतु कायद्यात तशी तरतूद नसल्याने आज मी त्यांना हे अपील घेण्यास विरोध केला आहे आणि कायद्यानुसार वरिष्ठ अधिकाऱ्यालाच हे अपील चालवण्याचा अधिकार आहे. त्यांनी सांगितलं की सोमनाथ बनकर सर हे आपलं अपील चालवतील आणि अपिलासाठी पंधरा मेची तारीख दिलेली आहे. दुपारी बारा वाजता ही सुनावणी होणार आहे. पुन्हा मी सुनावणीसाठी येणार आहे आणि कायद्यानुसार नागरिकांना अभिव्यक्ती स्वातंत्र्यातून मिळालेला हक्क, अधिकार शासकीय कार्यालयाचे कोणी शासकीय अधिकारी मालक नसून जनता हीच मालक आहे. जनतेच्या करातून हा शासनाचा कारभार चालतो. प्रजा ही राजा आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून या देशात प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. प्रजा ही राजा आहे आणि प्रजेची सत्ता येऊन सुद्धा अनेक शासकीय कार्यालयामध्ये मुजोरगिरी चालते, हुकुमगिरी चालते, नागरिकावर दबाव टाकला जातो, नागरिकांना या ठिकाणी विरोध केला जातो. परंतु शासकीय कार्यालयात पारदर्शकता येण्यासाठी प्रत्येक नागरिकाने हे पाऊल उचलणं काळाची गरज आहे. आणि पुन्हा एकदा आम्ही या ठिकाणी प्रथम अपील सुनावणीसाठी पंधरा तारखेला हजर राहणार आहोत आणि यातील निर्णय, यातील पारदर्शकता जनतेसमोर, पुणेकरांसमोर खुली करणार आहोत. धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.